नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात एखाद्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये असलेल्या ग्रहांचं विश्लेषण केल्यानंतर त्यांचं भविष्य आणि व्यक्तिमत्व सांगितलं जातं. त्याचप्रमाणे सामुद्रिक शास्त्रामध्ये व्यक्तींच्या शरीराच्या अवयवांना फार महत्त्व आहे. त्या आधारेही एखाद्या व्यक् व्यक्तीचं भविष्य सांगणं शक्य आहे अशी मान्यता आहे. सामुद्रिक शास्त्रानुसार स्त्रियांच्या शरीराचा असा एक अवयव आहे ज्याला पुरुषांनी पाहणं किंवा स्पर्श करणं टाळलं पाहिजे, अन्यथा संबंधित पुरुषांना विविध समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. सामुद्रिक शास्त्रानुसार स्त्रीचा एक असा अवयव आहे ज्याकडे पुरुषांनी चुकूनही पाहू नये. खरं तर स्त्री शरीराच्या प्रत्येक अवयवाची शुद्धता शास्त्रामध्ये वर्णन केलेली आहे, पण स्त्रियांच्या काही अवयवांना पुरुषांनी स्पर्श करू नये किंवा त्यापासून दूर राहणं गरजेचं आहे. असं म्हणतात की स्त्रीचा हा अवयव पाहिल्यास गरिबीसोबत विविध समस्यांचा सामना करावा लागू शकतो. हा अवयव आहे स्त्रीची नाभी, म्हणजेच बोलीभाषेत बेंबी. सामुद्रिक शास्त्रानुसार पुरुषांनी चुकूनही स्त्रीच्या नाभीला हात लावू नये. आर्थ धार्मिक मान्यता आहे की स्त्रीच्या नाभीत देवी कालीची शक्ती असते, त्यामुळे नाभीला स्पर्श केला तर देवी काली रागावते व त्याचे परिणाम संबंधित व्यक्तीला भोगावे लागतात. एखाद्या पतीनं प्रेम करताना देखील पत्नीच्या नाभीला हात लागणार नाही याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, अन्यथा अशा व्यक्तींवर दुःखांचा डोंगर कोसळू शकतो, तो भयंकर समस्यांनी वेढला जाऊ शकतो. अशा समस्येतून बाहेर पडण्यासाठी त्याच्या आयुष्यातील मोठा कालावधी वाया जातो अशी ही मान्यता आहे. आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये एखाद्या पतीच्या कट्टर शत्रू कोणत्याही महिला असू शकतात याबाबतही भाष्य करण्यात आलं आहे. आचार्य चाणक्य यांनी अशाच काही महिलांबद्दल सांगितलं आहे ज्या स्वतःच्या पतीच्या कट्टर शत्रू असतात. आचार्य चाणक्य यांच्या मते जेव्हा एखाद्या स्त्रीचा पती हा त्यांची पत्नी सोडून दुसऱ्या स्त्रीवर प्रेम करतो तेव्हा त्यांची स्वतःची पत्नी ही त्यांची मोठी शत्रू बनते. पत स्वतःची पत्नी सोडून दुसऱ्या स्त्रीवर प्रेम करणाऱ्या पतीवर नेहमीच पत्नीची नजर असते. अशा पुरुषावर पत्नी ओझं बनते. चाणक्याच्या मते जुगार किंवा दारूचं व्यसन असलेल्या पुरुष देखील त्यांच्या स्वतःच्या पत्नीला कधीच आवडत नाहीत. अशा वाईट सवयींचं व्यसन असलेला नवरा हा पत्नीचा सर्वात मोठा शत्रू असतो, कारण पैशाची उधळपट्टी अशा पुरुषांकडून होत असते. तसंच जे पुरुष सातत्याने स्वतःच्या पत्नीसोबत खोटं बोलत असतात ते देखील त्यांच्या पत्नीचे मोठे शत्रू बनतात, कारण अशा पुरुषांना एक खोटं लपवण्यासाठी स्वतःच्या पत्नीशी वारंवार खोटं बोलावं लागतं.
परिणामी त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण होतो व नातं तुटत असतं. खरं बोलणारा जोडीदार महिलांना नेहमीच आवडतो. सामुद्रिक शास्त्रानुसार स्त्रीची नाभी तिच्या चारित्र्याबद्दल आणि वागणुकीबद्दल खूप काही सांगते. जेव्हा एखाद्या स्त्रीची नाभी लांब आणि थोडीशी वक्र असते तेव्हा अशा स्त्रीमध्ये आत्मविश्वास असतो. ती साधारणपणे आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभी असते. तिनं आयुष्यात काही केलं तरी तिला यश मिळू शकतं, कारण यश मिळवण्यासाठी ती कठोर परिश्रम करत असते. सामुद्रिक शास्त्रानुसार अशा स्त्रिया खूप भावूक असतात, त्यामुळेच त्यांचं बोलणं इतरांच्या संभाषणात पटकन उठून दिसतं. या स्त्रिया मनानं अगदी साध्या असतात, शिवाय त्यांच्यातील बहुतांश महिला आकर्षित दिसतात. खोल आणि उंच नाभी असलेल्या स्त्रियांचं वर्णनही सामुद्रिक शास्त्रात अतिशय सुंदर केलं गेलं आहे. गोलाकार नाभी असलेल्या स्त्रियांचं वर्णन सर्वात पुण्यवान म्हणून केलं गेलं आहे. अशी नाभी असणारी स्त्री इतकी निरोगी असते की ती सहजासहजी आजारी पडत नाही. अशी स्त्री बुद्धीनेही खूप कुशाग्र असते. तिच्यात इतरांवर दया करण्याचा गुण असतो. ती समाजोपयोगी कार्यात आघाडीवर असते. म्हणूनच अशी स्त्री जिथे राहते तिथे तिला सन्मान मिळतो. सामुद्रिक शास्त्रात भाग्यवान स्त्री कोणाला म्हटलं जातं याबद्दलही वर्णन आहे. खरं तर जगात चांगले आणि वाईट अशा दोन्ही प्रकारचे लोक आहेत, तसंच सद्गुण आणि दुर्गुण असलेल्या स्त्रियाही आहेत. सामुद्रिक शास्त्रात असे काही गुण सांगण्यात आले जे एखाद्या स्त्रीमध्ये असतील तर तिला भाग्यवान स्त्री समजलं जातं. जी स्त्री नेहमी गोड बोलते, पूजेवर विश्वास ठेवते, जिची देवावर पूर्ण भक्ती असते, संकटातही धीर सोडत नाही, तिला सौभाग्यवती म्हणतात. अशा स्त्रीला मोठ्यांचा आदर कसा करावा, लहानांना माफ कसं करावं हे माहिती असतं. तसंच चांगली काम करण्यात पुढे राहून स्वतःची कर्तव्य चोखपणे कशी पार पाडायची हे देखील तिला माहीत असतं. असं मानलं जातं की अशा स्त्रिया लक्ष्मीचा अवतार असतात. तसंच जी स्त्री तिच्या घरी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करते, त्यांना देव मानते, अशा स्त्रियांनाही शास्त्रात भाग्यवान म्हटलं जातं. याशिवाय जी स्त्री इतरांच्या दुःखाला स्वतःचं दुःख समजते, स्वतःच्या मूल्यांचा आणि चालीरीतींचा नेहमी आदर करते, ती स्त्री तिच्या नवऱ्यासाठी भाग्यवान असते. तिच्या अशा वागण्यानं पतीचं नशीब बदलतं. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.